मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं अंगावर व्यवस्थितरित्या मापं कशी घेतली जातात. आता त्याच घेतलेल्या मापावरून आज आपण kurti cutting करणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याआधी माझी तुम्हाला छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही अजून आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल बटनवरही क्लिक करा. नमस्कार, मी उज्ज्वला पाटील, फॅशन वर्ल्ड मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता इथे कागदावरची मापे आणि स्क्रीनवरची मापे दोन्ही मापे सेम आहेत आणि ही मापे आपण मागच्या व्हिडिओमध्ये जी अंगावर मापे घेतली होती तीच आहेत. तर येथे हा आहे कॉटनचा माझा ड्रेस मटेरियल. तर हा कुर्तीचं कापड आहे वरचं, हा मधला दुपट्टा आहे आणि खालचं सलवारचं कापड आहे. तर सलवार कशी शिवायची ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे, त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि आज आपण ही kurti बघणार आहोत. तर इथे जे कुर्तीचं कापड आहे ते अडीच मीटर आहे, म्हणजे याची पूर्ण लांबी अडीच मीटर आहे आणि याची रुंदी म्हणजे पन्ना चव्वेचाळीस इंचाचा आहे. आता इथे कापडाची बॉर्डर कापडाच्या उंचीत न देता त्यांनी रुंदीत दिलेली आहे, पण आपण ही बॉर्डर काढणार आहोत कारण कुर्तीची उंची आपण कधीच कापडाच्या पन्न्यात टाकत नाही. तसं केलं तर ती kurti कधीच तुम्हाला घातल्यानंतर कम्फर्ट फील देणार नाही. त्यासाठी आपण ही बॉर्डर कापून घेतली आहे आणि ही बॉर्डर आपण नंतर वरून जोडणार आहोत. तर बॉर्डर मी साईडला ठेवते. आता जे काही आपलं कापड आहे त्याला आपण असं मध्यावर दुमडून घेणार आहोत. म्हणजे कापडाला मी काय केलं, कापडाच्या उंचीमध्ये पहिल्यांदा दुमडून घेतलं आणि मग नंतर कापडाच्या रुंदीमध्ये एक दुमड टाकली. अशा प्रकारे ही आपली कुर्तीची घडी राहणार आहे. आता हे बघा, ही आपली घडी आहे. मी तुम्हाला आत्ताच दाखवलं ती कशी घातली. तर या बाजूला मी सुट्टे पदर ठेवले आहेत, वरच्या बाजूलाही हे सुट्टे पदर राहतील. हे चार पदर एकावर एक आलेले आहेत. या बाजूला दोन फोल्ड आलेले आहेत, म्हणजे दोन घड्या आहेत आणि या बाजूला एक संपूर्ण फोल्ड समोरच्या बाजूला आहे. आता सगळ्यात आधी काय करायचं आहे बघा, तुमचा हिप घेर बघायचा आहे. तर आपला हिप घेर ज्यावेळेस आपण अंगावर मोजला होता तो आला होता चाळीस इंच. चाळीस इंचामध्ये पाच इंच मिसळायचे, पंचेचाळीस इंच झाले. आता मी काय केले, पंचेचाळीस इंचावर टेप दुमडलाय, एकदा दुमडला, अजून एकदा दुमडून घेतला. अशा प्रकारे हे चार भाग झाले, म्हणजे पंचेचाळीस इंचाचे मी चार भाग केले आणि अशा प्रकारे टेप ठेवून इथं आपल्याला एक मार्किंग करायचे. थोडक्यात काय, हिपघेरामध्ये पाच इंच मिसळून त्याचा चौथा भाग करायचा आहे, तर तो आला साडे अकरा इंच. ज्यांना कोणाला असं चौथा तिसरा भाग जमत नाही त्यांनी ही पद्धत अवलंबली तरी चालेल. आता मी तिन्ही ठिकाणी सारखे मार्क केले, म्हणजे साडे अकरा इंचावर हे तिन्ही मार्क्स आले. आता हे जे मार्क आले त्याच्यावर आपल्याला कापड दुमडून घ्यायचं आहे. म्हणजे हे झाली आपली कुर्तीची रुंदीतली घडी.
कारण संपूर्ण घडी घेतली तर कापड बरंच वाया जाईल, त्यामुळे जेवढी आपल्याला रुंदी पाहिजे तेवढीच रुंदी घेतली. आता त्याच्या समोर जे कापड शिल्लक राहते तिथं आपल्या बाह्या आरामात निघून जातील. हे बघा, इथून आपलं हे साडे अकरा इंचावर घडी आलेली आहे. सगळ्यात आधी काय करायचं, वरच्या बाजूला सुट्टे पदर आहेत ते थोडेसे खालीवर असतात, तर त्यासाठी एक सरळ रेषा आखून घ्यायची आणि तिथून आपल्याला टेप धरून उंचीचं माप टाकायचं आहे. तर आपली पूर्ण उंची आली होती, अंगावर मोजली होती पंचेचाळीस इंच आली होती. पंचेचाळीस इंचामध्ये दीड इंच मिसळायचे शिलाई मार्जिनसाठी आणि एक मार्किंग करून घ्यायचे. ही झाली आपली उंची. आता टेपला मी तसंच सरळ ठेवले आणि इथं वरच्या बाजूला आपण आलोय, तर तुम्ही बघू शकता ही वरची बाजू आहे आपली. आता आपल्याला काय करायचंय, पहिल्यांदा मुंढ्याचं माप टाकायचंय. तर मुंढा माझा आहे साडेसात इंच, साडेसात इंचावर माप टाकूया. जर तुम्हाला माहीत नसेल मुंढ्याचं माप कसं काढलं जातं तर त्याचा एक व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आता टक्स पॉईंट आपण अंगावर मोजला होता त्यावेळेस तो आला होता साडेदहा इंच बंद गळ्यानुसार. साडेदहा इंचामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिनचं मिसळलं आणि अकरा इंचावर मार्क केलं. आता कंबर उंची माझी आली होती पंधरा इंच, पंधरा इंचामध्ये अर्धा इंच मिसळायचं शिलाई मार्जिनचं आणि साडेपंधरा इंचावर मी इथं मार्क केलं. साधारण फुल बस्ट म्हणजे छातीच्या मापानुसार कंबर उंची किती इंचावर येईल ते शिलाई मार्जिनसहित मी इथं लिहिलेलं आहे. जर तुमची उंची जास्त असेल तर दिलेल्या मापापेक्षा तुम्ही अर्धा ते एक इंच जास्त घेऊ शकता. आता स्लीट लेंथ आपली आली होती साडे एकवीस इंचावर, अर्धा इंच शिलाई मार्जिनचं मिसळायचं आणि मी इथं बावीस इंचावर मार्क केलं. आता ही स्लीट लेंथ साधारण लहान साईजला वीस इंचावर घ्या, नॉर्मल साईजला एकवीस ते बावीस इंचावर घ्या आणि हेवी साईजला तेवीस इंचावर तुम्ही घेऊ शकता किंवा अंगावर मोजलेल्या मापानुसारही घेऊ शकता. आता हे सगळे पॉईंट्स आपले झालेले आहेत. आता इथं रेषा आखून घेऊ. पहिली रेषा आहे आपली चेस्ट लाईन, दुसरी आहे फुल बस्ट लाईन, तिसरी आहे वेस्ट लाईन म्हणजे कंबर लाईन, आपल्या कंबरची रेषा, आणि चौथी आहे स्लिट लेंथची लाईन म्हणजे जिथून आपली स्लिट सुरू होणार आहे. चार लाईन झाल्यानंतर सगळ्यात वर आपण शोल्डरचं माप घेणार आहोत. तर शोल्डर आलं होतं आपलं साडे तेरा इंच, त्याच्यामध्ये एक इंच मिसळायचं शिलाई मार्जिनसाठी, साडे चौदा झालं आणि त्याचा अर्ध केलं सव्वा सात इंचावर मी इथं मार्क केलं. म्हणजे इथं लक्षात घ्या पावणे सात इंचामध्ये आपला अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे. आता इथं चेस्ट म्हणजे वरची छाती आपली होती चौतीस इंच, त्याचा चौथा भाग साडेआठ इंच येतो, त्याच्यामध्ये अर्धा इंच लूजिंगसाठी मिसळायचे म्हणजे अर्धा इंचाची आपण ढील देणार आहोत. तर नऊ इंचावर मी इथं मार्क करत आहे.
तुम्ही थोडंसं जर लूज घालत असाल तर तुम्ही पाऊण इंच लूजिंगसुद्धा देऊ शकता. ही आहे आपली फुल बस्ट लाईन म्हणजे उभार छाती. उभार छाती आपली आली होती पस्तीस इंच, त्याचा चौथा भाग होतो पावणे नऊ इंच. त्याच्यामध्ये मी फक्त पाव इंच लूजिंग ॲड केले, म्हणजे फक्त पाव इंच ढील दिलेली आहे आणि मी नऊ इंचावर मार्क केले. आता खाली आपण टाकणार आहोत कमरेचं माप. तर कंबर आपली आली होती अठ्ठावीस इंच, त्याचा चौथा भाग होतो सात इंच. सात इंचामध्ये मी फक्त अर्धा इंच इथं मिसळत आहे ढीलसाठी. तर ज्यांच्या ज्या लेडीजचा पोटाचा घेर जास्त आहे त्यांच्यासाठी तुम्ही हे ढील पाऊण इंच ते एक इंच देऊ शकता, म्हणजे कमरेचा चौथा अधिक पाऊण इंच किंवा एक इंचही घेऊ शकता. आता इथं खाली आपण सीट घेर म्हणजे आपला हिप राऊंड आला होता चाळीस इंच, त्याचा चौथा भाग करायचा आहे, तो होतो दहा इंच. दहा इंचामध्ये पाव पाव इंच किंवा अर्धा इंचही मिसळू शकता. तर मी इथं अर्धा इंच मिसळले आणि मार्क केले. अशा प्रकारे हे आपलं मार्किंग झालेलं आहे. आता फक्त आपल्याला दिलेल्या मार्किंगवरून शेप द्यायचा आहे, म्हणजे इथं आपण आकार देणार आहोत. तर इथून सगळ्यात आधी मी खालच्या लाईनपासून सुरू केलं, फुलबस्टच्या लाईनपर्यंत असा आपला कर्व येणार आहे आणि इथून वरच्या चेस्ट लाईनपर्यंत असा आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे हा आपला बरोबर असा छान कर्व आला पाहिजे. आता इथून शोल्डरपासून खाली सरळ खाली रेषा खायची, ही आपली मुंढ्याची रेषा म्हणजे शोल्डर ते चेस्ट लाईनपर्यंत ही आपली मुंढ्याची रेषा झाली. आता इथं दीड इंच मी बाहेर शिलाई मार्जिन ठेवलेलं आहे, कमीत कमी दीड इंच शिलाई मार्जिनच ठेवा. आणि इथं हिप लाईनच्या बाहेर फक्त एक इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. ते का घ्यायचं आहे, कारण इथं जर जास्त शिलाई मार्जिन घेतलं तर आपली जी स्लिट असते ती व्यवस्थित येत नाही, म्हणून एक ते सव्वा इंच घ्या. आता परत बाहेरून मी आकार दिला. आता आपण इथं वर गळ्याकडे फोकस करूया. तर गळा रुंदी सगळ्यात आधी आपण घेणार आहोत. गळा रुंदी ही तुमच्या चेस्टचा बारावा भाग करतात, म्हणजे आपली वरची छातीचं जे माप आलं होतं चौतीस इंच, त्याचा बारावा भाग केला मी पावणे तीन इंच आलं. तर हे कमीत कमी तुम्ही पावणे तीन इंच घेऊ शकता. हवं तर तुम्ही वाढवूही शकता, पण कमीत कमी तुम्हाला अशा प्रकारे माप घ्यायचं आहे. आता या गळ्याची उंची मी पाठीमागच्या गळ्याची उंची अडीच इंच ठेवली आहे, कारण आपण गळा पाठीमागचा खोल घेतलेला नाहीये, हे बंद गळ्यानुसार ही सगळी मापं आहेत. अडीच ते तुम्ही चार इंचापर्यंत ठेवू शकता. पुढचा गळा आपला आला होता सात इंच, तर जेवढं तुम्ही अंगावर माप घेतलं होतं गळ्याचं तेवढंच ठेवायचं आहे. याच्यामध्ये शिलाई मार्जिन वगैरे काहीही ॲड करत नाही आपण.
जेवढं अंगावर माप आलंय तेवढंच टाकलं जातं आणि तेवढाच गळा तयार होतो, हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आता इथं मी चौकोन करून घेतला आणि गळ्याचा आकार दिला. हा मी तात्पुरता आकार दिलाय. आपण इथं छानसा गळ्याचा शेप करणार आहोत. मी शिवताना तुम्हाला नक्की दाखवेन. आता इथं शोल्डर स्लोप म्हणजे खांदा उतार आपण घेणार आहोत पाऊण इंच. तर नॉर्मल साईजसाठी तुम्ही हे पाऊण इंच घ्यायचे, छोट्या साईजसाठी अर्धा इंच आणि जर मोठी साईज असेल तुमच्या कुर्तीची तर तुम्ही एक इंच घ्या. आणि ही रेषा सरळ अशी तिरपी आखली जाते. आता इथं मुंड्याचा शेप द्यायचा आहे, तर इथून इथपर्यंत टेप ठेवला, त्याचा सेंटर काढला, सेंटर म्हणजे मध्य काढला, तिथे एक पॉइंट दिला. आता त्या पॉइंटपासून आतमध्ये अर्धा इंच एक मार्क करायचे आणि इथून आपल्याला पुढच्या मुंढ्याचा आकार द्यायचा आहे. तर पुढचा मुंडा जो असतो तो नेहमी आतून असतो, कारण पुढची जी आपली रुंदी असते मुंढ्याजवळची ती पाठीमागच्या भागापेक्षा कमी असते. आणि आता पाठीमागच्या मुंढ्याचा आकार, तर सरळ इथून या वरच्या पॉइंटपर्यंत हा झाला पाठीमागच्या मुंढ्याचा आकार. आता एक गोष्ट लक्षात घ्या, आपला जो मुंडा घेर होता तो पंधरा इंच आला होता, तर तो आता आपल्याला इथं चेक करायचा आहे. तर इथून म्हणजे शोल्डर उतार जिथून दिलाय तिथून मी टेप बरोबर असा धरलेला आहे आणि पाठीमागचा मुंड्याचा आकार जो आहे त्याच्यावरून मी टेप ठेवून मुंडा घेर मोजत आहे. तर तो आला आहे साडेसात इंच, म्हणजे आपला मुंडा घेर होता पंधरा इंच, त्याचा अर्धा होता साडेसात इंच, म्हणजे आपण जे मुंड्याचं माप टाकले ते बरोबर आहे. जर तुमचं कमी जास्त होत असेल तर त्यानुसार तुम्ही मुंडा वाढवूही शकता किंवा कमीही करू शकता. आता आपण इथं खाली आलेलो आहोत. इथं आपल्या उंचीचं मी रेषा आखून घेतली आणि एक इंच मी इथं शिलाई मार्जिन ठेवलेलं आहे, कारण वर आपण स्लिटसाठी एकच इंच शिलाई मार्जिन ठेवलं होतं, त्यामुळे खालीही तेवढंच ठेवायचं आणि या रेषा जोडून घ्यायच्या. आता सुरुवातीलाच आपण घेरानुसार घडी घातली होती, त्यामुळे खाली परत घेराचं माप घ्यायची गरज नाहीये. जेवढी आपली कापडाची घडी आहे तेवढा संपूर्ण घेर घेऊन टाकायचा आहे. आता मी या कुर्तीचं कटिंग करत आहे. तर पाठीमागच्या मुंड्याला धरून मी कटिंग केलेलं आहे. खाली उंची कापून घेतली. आता इथं हे आपली हिप लाईन आहे, तर इथं मी नॉच दिला. ही आपली वेस्ट लाईन आहे तिथं नॉच दिला. ही आपली फुल बस्ट लाईन आहे तिथं सुद्धा नॉच दिला. आणि इथं आपला शोल्डर स्लोप कापायचा राहिला होता तो कापून घ्या, म्हणजे खांदा उतार.
तर तो मी कापून घेतला आणि आपल्या गळ्याजवळ एक नॉच द्यायचा होता, गळा रुंदीजवळ, तो आपण विसरलो इथं, पण तुम्ही नक्की द्या. आता मी काय केले, आतला भाग जो आहे तो आपला पाठीमागचा भाग आहे, तो मी काढून बाजूला ठेवते. हा आपला पाठीमागचा भाग आहे आणि हा पुढचा भाग आहे तो परत मी व्यवस्थित करून घेतला. केल्यानंतर इथं पुढचा मुंडा जो आहे तो कापून घेतला. कापल्यानंतर आता इथं गळा आपण कापणार नाही आहोत, कारण मी जसं सांगितलं आपण एक छानसा गळ्याचा शेप तयार करून इथं लावणार आहोत कॅनव्हासवर, तर ते आपण याच्या शिवणाच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता हा मी घेतला पाठीमागचा भाग. पाठीमागच्या भागावर आपण गळा रुंदीचा नॉच दिला नव्हता, तर अडीच इंचावर गळा रुंदी घेतली, त्याचं मार्क केलं, सॉरी पावणे तीन इंचावर गळा रुंदी घेतली होती आणि गळा उंची अडीच इंच, त्यानुसार परत मार्क केलं मी आणि गळा कापून घेतला. पाठीमागचा गळा अशासाठी कापला कारण हा आपण पट्टीने जोडणार आहोत, याला कॅनव्हास लावायची गरज नाही कारण गळा छोटा आहे. पुढचा पाठीमागचा भाग कटिंग करून झाल्यानंतर आता आपण ह्या राहिलेल्या कापडामध्ये बाही कापणार आहोत. तर बाही बघा, बाहीची रुंदी ही नेहमी कापडाच्या रुंदीतच घ्यायची असते, कारणही सांगते, कारण हे बघा अशी आपल्याला बाही रुंदी टाकायची आहे. जसं आपण कुर्तीचं माप टाकलं, कारण तुम्ही बघू शकता असं कापड खेचलं जातं आणि असं जर तुम्ही उभं बघाल तर कापड खेचणार नाही, त्यामुळे रुंदी नेहमी कापडाच्या रुंदीत टाका आणि जर बसत नसेल तर मग मात्र कापडाच्या उंचीत तुम्ही बाही रुंदी टाकू शकता. आता इथं मी कापडाची घडी करून घेते कारण या बाजूला बरेच कापड रुंद आहे. हे चार पदरी कापड झालं, याच्यावर आपण बाहीचं माप टाकणार आहोत. तर उंची माझी मी थ्री फोर्थ बाही घेत आहे, तर अठरा इंच माझी उंची आहे, त्याच्यामध्ये दोन इंच मिसळली. जेवढी तुमची बाहीची उंची आहे त्याच्यामध्ये दोन इंच मिसळून घ्या, दीड इंच खाली फोल्डसाठी जाईल, अर्धा इंच वर शिवणात जाईल. आता इथं रेषा आखून घ्यायची. ही झाली आपली बाही उंचीची रेषा. आता या बाजूला कॅप हाईट मी ठेवत आहे सव्वा तीन इंचावर, तर छातीच्या मापानुसार कॅप हाईट कशी बदलली जाते याचा व्हिडिओ पण सेपरेट अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथं मी कॅप हाईटची एक पुसट रेषा काढून घेतली. आता बघा आपला आर्महोल राऊंड म्हणजे आपला मुंडा घेर आला होता पंधरा इंच, तर टेपला वरच्या कोपऱ्यात ठेवायचे आणि इथून असं मोजायचे साडेसात इंच, कारण मुंडा घेर पंधरा इंच होता, त्याचा अर्ध होता साडेसात इंच. साडेसात इंचावर बरोबर मार्क केलं आणि इथं तुम्हाला तुमची बाही रुंदी बरोबर मिळून जाईल. तर आपली बाही रुंदी इथं आलेली आहे पावणे सात इंच. तुमची कमी जास्त येऊ शकते कारण मुंडाघेर प्रत्येकाचा सेम नसतो, ज्या त्या मुंडाघेरानुसार तुम्हाला तुमची बाही रुंदी मिळून जाईल. आता मी इथं पाठीमागच्या भागाचा आणि पुढच्या भागाचा आकार देऊन घेतला. खालच्या बाजूला तुमचं बाही घेर जेवढा आहे तेवढं मार्क करा आणि बाहेर दीड इंच शिलाई मार्जिन घ्या, वरच्या बाजूला पण दीड इंच शिलाई मार्जिन घ्या आणि या रेषा जोडून घ्या.
ही झाली आपली बाही. आता या बाहीला आपण कटिंग करून घेऊया. ही बाही कट करताना पाठीमागच्या भागाचा जो शेप आहे त्याच्यावरून कट केली आणि नंतर ही बाही खोलून मग पुढच्या भागाचा शेप कट करूया. तर आज आपण घेतलेल्या मापावरून kurti cutting कशी करायची ते बघितलं. जर तुम्ही अंगावर मापं कशी घ्यायची तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. आणि याच्या पुढचा व्हिडिओ कुर्तीच्या शिलाईचा असेल, प्रोफेशनल पद्धतीनं kurti कशी शिवली जाते त्याची छान पद्धत मी दाखवली आहे. तर याच्या पुढचा व्हिडिओ ती तुम्ही नक्की बघा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर भेटूयात आपल्या या कुर्तीच्या शिवण्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.